डोंबिवली शहराचे रवींद्र चव्हाण हेच किंग मेकर. डोंबिवलीच्या विविध विकास कामांचे ठरले कार्यसम्राट आमदार. कोकण सुपुत्र, सामान्य कार्यकर्ता ते आमदार, मंत्री, जनसेवक, लोकनेता अशा विविध भूमिकेतून जनतेची निस्वार्थ सेवा करणारे भाजपा कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण हेच एकमेव डोंबिवली शहराचे किंग मेकर असल्याचे भाजपा कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले आहे. जुनी डोंबिवली गणेश घाट तसेच अंडर बायपास गणेश घाट जोड रस्ता प्रकल्पाच्या 12 कोटी विकास कामाचे लोकार्पण सोहळा आमदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थित संपन्न झाला. विशेष म्हणजे डोंबिवली खाडीकिनारी जवळ सुंदर अशा निसर्गरम्य परिसरात भाजपाच्या पाठपुराव्याने ज्येष्ठ नागरिक, मुले, महिला यांना विश्राम करून खाडी किनाऱ्याची थंड व शुद्ध हवा घेऊन आनंद घेण्यासाठी वास्तू उभारण्यात आली आहे. याच ठिकाणी गणपती बाप्पाचे विसर्जनही मोठ्या श्रद्धेने भाविक करीत आहेत. या वास्तूचे लोकार्पण सोहळा भाजपाचे दमदार आमदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत डोंबिवलीचे ज्येष्ठ स्थानिक नेते दीपक ठाकूर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. स्थानिक भाजपा पदाधिकारी कृष्णा पाटील, त्यांच्या धर्मपत्नी सौ पाटील व दिग्गज मान्यवर तसेच मोठ्या संख्येने महिला वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित होते. पाहुयात या सोहळ्याचा आढावा Janalay Express 24 न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे आणि खरंच मला गर्व आहे या गोष्टीचा की मी त्यांचा कार्यकर्ता आहे, त्यांचा चेला आहे, की त्यांच्या मार्गदर्शनावरती चालायचं काम करतो. आणि खरंच तुमचे मी आभार मानतो, तुम्ही इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलात. धन्यवाद.
आणि आजूबाजूच्या परिसराच्या या सुशोभीकरणाच्या कार्यक्रमाच्या शुभारंभासाठी उपस्थित या गावातील सर्व सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या समोर उपस्थित सर्व पत्रकार आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व या भागातील नागरिक बंधू भगिनी, इथे आल्यानंतर किती जणांना आनंद झाला असे किती जण आहेत?
सर्वच जण हात वरती करतायत. खऱ्या अर्थाने जो आनंद तुम्हाला देण्यासाठी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी हे दिवसातील 24 तासापैकी 18 तास काम करतात आणि त्याच ताकदीने महाराष्ट्रातील महायुतीचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी, त्याचबरोबर अजितदादा, ही सर्व मंडळी फक्त न फक्त समाजातील शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येकाला, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आनंद मिळाला पाहिजे, प्रत्येकाच्या जीवनात ते आले पाहिजे आणि म्हणून ते सातत्याने तुम्हा आम्हा सर्वांसाठी रात्रीचा दिवस करतायत. मी आपणा सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की या सर्व प्रकल्पांना खऱ्या अर्थाने जर सुरुवात झाली असेल तर मला आठवतं की देवेंद्रजी जेव्हा पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा 2.5 वर्ष बाकी होतं त्यावेळेला पोर्ट या खात्याचा राज्यमंत्री म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली, तेव्हा गडकरी साहेब असतील ते केंद्राचे मंत्री होते. देवेंद्रजी यांच्याकडे हे खातं होतं आणि मग सातत्याने दुर्गाडी किल्ल्यापासून सुरू झालेला हा प्रवास सिंधुदुर्गाच्या त्या कान्याकोपऱ्यापर्यंत 720 किलोमीटरच्या या समुद्र किनारा किंवा खाडी किनारा ज्याला म्हणतो, या सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जेटी करतात या सगळ्याला सुशोभीकरणाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने डेव्हलप करणं हा प्रवास तेव्हापासून सुरू झाला आहे. दृष्टिकोनातून जनजागृती लोकांमध्ये करणं एखादं काम करणं सोपं आहे, परंतु ते टिकवणं हे त्याहूनही कठीण आहे. आणि म्हणून त्या गावातील असणाऱ्या प्रत्येका ग्रामस्थाला त्या प्रत्येक विषयासाठी एकत्र करणं आणि मग अशा पद्धतीने तयार केलेलं हे भव्य रूप जे ज्याला म्हणतो ते लोकांसाठी लोकार्पित करणं. ज्यावेळेला आम्ही पाहतोय त्यावेळेला हा संपूर्ण परिसर जो आहे हा अशाच पद्धतीने डेव्हलप करण्यासाठी कोट्यावधी रुपये, यासाठी 5 कोटी रुपये, रस्त्यासाठी 5 कोटी आणि पुढे हा असाच डेव्हलप व्हावा यासाठी मोठ्या गावामध्ये सुद्धा 12 कोटी रुपये आणि याही पुढे 12 कोटी रुपये असा पूर्णच्या पूर्ण परिसर हा एक वेगळ्या पद्धतीने तयार करावा आणि त्यासाठी याची सुरुवात झालेली आहे. एक वेगळा आनंद या ठिकाणी मिळावा हे तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचं आहे. आणि म्हणून आज पुन्हा एकदा हा तो प्रसंग आहे की अशा प्रसंगामध्ये आपल्या बरोबर उभा राहणाऱ्या प्रत्येकाचे आभार मानणं हे अत्यंत गरजेचं असतं. डोंबिवलीतील सर्व नागरिकांनी असतील, या गावातील असणारे सर्व भूमिपुत्र असतील, या गावातील असणाऱ्या सर्व माता भगिनी असतील, प्रत्येकाने आताच नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने मला मतरूपाने आशीर्वाद दिले आणि माझा विजय हा एवढा मोठा करून ठेवला की त्या विजयाकडे बघताना अनेकांना शंका यायला लागल्या. माता भगिनी आशीर्वाद देते त्यावेळेला तिच्या ऋणामध्ये राहणं हेच नेहमी माझ्यासारख्या महायुतीतील प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं. आणि म्हणून मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर या कार्यक्रमाला सर्वांना आमंत्रित करणं हे अपेक्षित होतं, परंतु काही कार्यक्रमानिमित्त डॉक्टर श्रीकांत शिंदेजी, आज मी सकाळी त्यांच्याशी बोललो, ते आज येऊ शकले नाही आणि त्यांनी सुद्धा तुम्हा सर्वांना या कार्यक्रमाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. मी पुन्हा एकदा सर्व डोंबिवलीकरांच्या वतीने महायुतीच्या सर्व नेत्यांचं डोंबिवलीला ज्या पद्धतीने भरभरून महायुतीला त्यांनी निधीचं देण्याचं काम केलं त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा उद्याच्या महिला दिनाच्या सुद्धा सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.